नमस्कार, मी आरती, Maharashtra express टीव्ही न्यूज मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. खडवली येथे आरोग्य शिबीर संपन्न. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त कल्याण तालुका भाजप ग्रामीणच्या वतीने तालुका अध्यक्ष शेखर लोणे यांच्या पुढाकाराने खडवली येथे रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी जिल्हा उपाध्यक्ष राजाराम चौधरी यांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचे
पूजन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. असंख्य कार्यकर्ते यांनी रक्तदान केले. यावेळी भाजपचे प्रदेश सदस्य भरत पाटील, रामनाथ पाटील, भाजप जिल्हा अध्यक्ष जितेंद्र बाकी, ठाणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे उपाध्यक्ष अरुण पाटील, दिनेश कथोरे, जिल्हा उपाध्यक्ष राजाराम चौधरी, कल्याण तालुका अध्यक्ष शेखर लोणे, देवीदास चौधरी, चिंतामण मगर, जिल्हा सचिव जगन्नाथ शेळके, रमेश लोणे, नेताजी भोईर, दिनेश कशिवले, सुनील जाधव, दीपक भोईर, सतीश लोणे, अनंता दोरलीकर, सुयोग मगर, भगवान तारमले, गणेश जाधव, सरपंच, उपसरपंच, सदस्य आदी उपस्थित होते.
लाडके मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या पंचावन्नव्या वाढदिवसानिमित्ताने संपूर्ण महाराष्ट्रभर भारतीय जनता पार्टीतर्फे रक्तदान शिबिर आणि वेगवेगळ्या प्रकारची आरोग्य शिबिर आयोजित केले आहेत. त्याप्रमाणे आज या ठिकाणी कल्याण तालुक्याच्या वतीने आदरणीय आमदार कथोरे साहेबांच्या संकल्पनेतून आणि या कल्याण तालुका मंडळाचे अध्यक्ष आदरणीय शेखरजी लोणे यांच्या पुढाकाराने या ठिकाणी आज खडवली येथे रक्तदान शिबिर आयोजित केलेले आहे. या शिबिरासाठी तालुक्यातील सर्वच या ठिकाणी आमचे पदाधिकारी उपस्थित आहेत. त्याच्यामध्ये शेळके साहेब आहेत, त्यानंतर सुनील देशमुख सर आहेत, टेंबे साहेब आहेत, आमचे उमेशजी आहेत, दिनेशजी, त्यानंतर आमचे भोईर साहेब, या ठिकाणी कशिवले साहेब, भगवानराव, स्वप्नीलजी, संजयजी, आमचे वासुंद्रेचे कार्यकर्ते आहेत दवणे साहेब आणि सर्वच या ठिकाणी मंडळी उपस्थित आहेत. आमचे या ठिकाणी असलेले नाडगावचे लोणे साहेब, म्हणजे सर्वच तरुण मंडळी या ठिकाणी का दिवसभरामध्ये मला वाटते दोन वाजेपर्यंत हा उपक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. आम आमदार आदरणीय कथोरे साहेबसुद्धा या ठिकाणी हजेरी लावणार आहेत आणि तालुक्यातून मोठ्या प्रमाणात या ठिकाणी त्या रक्तदान शिबिरासाठी भरघोस अशा प्रकारे त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात लोक सहभागी होणार आहेत. अशा प्रकारे शेखर लोणे हे अध्यक्ष झाल्यापासून मला वाटते दोन तीन महिने झाले. दोन महिन्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे उपक्रम त्यांनी राबवलेले आहेत आणि अशाच प्रकारे भारतीय जनता पार्टी प्रथम राष्ट्र, नंतर पक्ष आणि नंतर स्वतः अशा प्रकारचं ते ब्रीद वाक्य भारतीय जनता पार्टीचे आहे. त्याप्रमाणे या ठिकाणी भारतीय जनता पार्टी समाज उपयोगी आणि समाजाला फायदेशीर असलेल्या सर्व गोष्टी या ठिकाणी करत असतात.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशा काही नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.